श्री स्वामी समर्थ. दत्तदर्शनाची आस. एक दत्तभक्त संन्याशी होता. तो श्री गुरु दत्तात्रयांची खूप भक्ती करायचा. त्याला श्री गुरु दत्तात्रयांचे साक्षात दर्शन व्हावे असे वाटायला लागले होते. म्हणून तो दिवसरात्र अधिकाधिकच भक्ती करू लागला. परंतु त्यास काही दत्तदर्शन होत नव्हते. दत्तदर्शनासाठी त्याचा जीव खूप व्याकुळ झाला होता. शेवटी दत्तदर्शनाच्या ध्यासाने त्याने हिमालयात जाऊन तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांच्या अथक प्रवासानंतर तो हिमालयात गेला. तेथे तपश्चर्या करू लागला. तेथे काही दिवस त्याने तपश्चर्या केली, पण तरीही दत्तदर्शन होईना. मग आणखी कठोर तपश्चर्या संन्याशी करू लागला. एके दिवशी पहाटे त्याच्या स्वप्नात श्री स्वामी समर्थ महाराज आले व म्हणाले, एका मोठ्या वृक्षाजवळ एक गुहा आहे, तेथे जा, दत्तदर्शन होईल. सकाळी उठल्यावर त्याने तो वृक्ष शोधण्यास सुरुवात केली, पण काही केल्या त्याला तो सापडत नव्हता. तो हताश होऊन एका दगडावर बसला होता. अचानक दूरवर एक मोठा वृक्ष त्याला दिसला. तो धावत त्या ठिकाणी गेला. तेथे बर्फाच्छादित कड्याखाली एक छोटीशी वाट होती. त्या वाटेने तो आत गेला. आत एक छोटी गुहा होती. गुहेमध्ये समोरच श्री स्वामी समर्थ महाराज ध्यानस्थ बसलेले होते. आपल्या भक्ताला पाहताच स्वामी महाराजांनी त्यास श्री गुरु दत्तात्रयांच्या रूपात दर्शन दिले. महाराजांच्या सहा हातात कमंडलू, कमळ, शंख, चक्र, गदा, त्रिशूळ होते. ब्रह्मा, विष्णू, महेश अशी तीनही मुखे होती. असे दर्शन होता क्षणी संन्याशाने साष्टांग दंडवत घातले व म्हणाला, स्वामी महाराज, जन्मोजन्मी तुमची सेवा घडावी. श्री गुरु दत्तात्रय स्वामी महाराजांनी त्यास आशीर्वाद दिला. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.